नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका सध्या प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतील एक अभिनेत्री आता एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या अभिनेत्रीला एक नवीन प्रोजेक्ट मिळाला आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये ऐश्वर्या ही भूमिका मराठी अभिनेत्री वीणा जगताप हिने साकारली आहे. मात्र आता वीणा जगताप लवकरच एका नव्या प्रोजेक्टमधून भेटीला येत आहे आणि यावेळी ती प्रसिद्ध मराठी अभिनेता हार्दिक जोशी सोबत झळकणार आहे. लवकरच आरण्य हा नवा कोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या चित्रपटामध्ये अभिनेता हार्दिक जोशी आणि वीणा जगताप हे दोघेही प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. नुकताच या चित्रपटाचा प्रोमोही प्रदर्शित करण्यात आला आहे. या प्रोमोला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळतानाही दिसत आहे. हार्दिक आणि वीणा हे दोघेही या चित्रपटामध्ये एका नव्या आणि हटके भूमिकेत दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही वीणा जगताप हिला पुन्हा नव्या चित्रपटातून पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.